नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत दौंड तालुक्यातील वासुंदे या गावामध्ये. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध उद्योगपती अविनाशजी सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 20 एप्रिल रोजी वासुंदे गावामध्ये भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाच्या नियम अटी काय आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध उद्योगपती अविनाशजी सोनवणे, आयोजक आहेत या मैदानाचे. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कशानिमित्त या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे?
वाढदिवसानिमित्त आपण मैदान घेतलेलं आहे.
किती तारखेला मैदान संपन्न होत आहे?
20 एप्रिल 2025ला मैदान होत आहे.
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय?
हे जे आहे पाटस बारामती हवेला वासुंदे म्हणून गाव आहे, त्या वासुंदे गावात आपलं मैदान आहे.
त्या पठाराला नाव काय त्या बाजूला, त्या क्षेत्राला?
तिथं कारखेल वासुंदे शिव आहे.
शिव आहे. बरं. मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
सर्व शासकीय नियमाचे आपण पालन करून आपले सर्व परमिशन झालेले आहेत.
झालेलं आहे. बरं, आता आपण वळूयात या दादा या मैदानाच्या बक्षिसाच्या स्वरूपाकडं. प्रथम ते शेवटचं बक्षिसाचं स्वरूप सर्व सांगा.
प्रथम बक्षीस आहे 1,51,000, दुसरा आहे 1,21,000, तिसरा आहे 1 लाख, चौथा आहे 81,000, पाचवा आहे 61,000, त्याच्यानंतर सहावा आहे 41,000, सातवा आहे 21,000 आणि नंतर शेवटचं जे बक्षीस आहे ते 11,000 रुपये.
प्रवेश फी किती दादा?
प्रवेश फी आपण 1,000 रुपये ठेवलेली आहे, पण त्यात असा बदल करायचा आहे की प्रवेश फी सर्वांना व्यवस्थित वाटावी. त्याच्याचबरोबर बक्षिसाचं स्वरूप बी बदललं आहे आपण. आता आपण एक नवीन निर्णय घेतोय. बारामती तालुक्याचे अध्यक्ष आबा मदने यांच्या निर्णय म्हणजे त्यांच्याबरोबर चर्चा करून आपण हा बक्षिसाचं स्वरूप बी बदललं आहे. आपण आज एक मोठा निर्णय घेतोय की आपण याच्यामध्ये मेगा फायनलसुद्धा ठेवतोय.
मेगा फायनलची बक्षिसाचं स्वरूप काय?
मेगा फायनलचे बक्षिसाचं स्वरूप जे आहे ते प्रथम बक्षीस आपलं 31,000 आहे, ते रोख स्वरूपात असणार आहे. दुसरे 25,000 आहे, तिसरे 21,000 आहे, चौथं एक 18,000 आहे, पाचवं 15,000 आहे, सहावं 11,000 आहे, नंतर 9,000 आणि नंतर 7,000.
मित्रांनो, बैलगाडी मालकांचा या मैदानामध्ये विचार केला गेला आहे. बैलगाडी मालकांनी त्यांना विनंती केली होती की मेगा फायनल घ्यावा, म्हणजे त्यांनी मेगा फायनलचा निर्णय घेतलेला आहे. गटाला 2 नंबरना उतरणाऱ्या गाडीचा मेगा सेमी फायनल आणि फायनलसुद्धा होणार आहे. अतिशय शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान करण्याचा आयोजकांचा मानस आहे. तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
आजच नोंदणी चालू झालेली आहे आपली, तर सर्व बैलगाडा मालकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
चालतंय, दिनांक 20 एप्रिल रोजी वासुंदे या ठिकाणी जे मैदान संपन्न होते, त्या ज्या ठिकाणी हे मैदान संपन्न होणार आहे त्या जागेचे मालक रमेश भाऊ खोमणे उद्योजक आहेत वासुंदे गावातील. तर भाऊ, काय सांगाल, तुमच्या क्षेत्रावरती त्या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे?
नाही, आमचे मित्र अविनाश भाऊ जे आहेत त्यांनी मला सहज विचारलं की तुमच्याकडे आपण घेऊ आपलं मैदान. मला खूप आनंद झाला. म्हणलं आपल्या रानात तरी कधी होणार मैदान, चांगली गोष्ट आहे. म्हणलं ठीक आहे, घ्या, चांगल्या पद्धतीने आपण हे करून घेऊ.
दौंड तालुक्यातलं वासुंदे भागातलं हे पहिलंच मैदान आहे आणि ते पण तुमच्या क्षेत्रावरती तिथं होतंय.
हो,
कसं वाटतंय, महादेवाचे नंदी तिथे येणार आहेत?
एकदम छान. असं कधीच म्हणजे अगदी आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं या गोष्टी होतील म्हणून.
बरं बरं, भाऊंच्या विषयी काय सांगाल?
भाऊ काय आता आमचे मित्रच आहेत, त्यामुळे काय त्यांचं काही विषयच येत नाही. भाऊंचे आमचे चांगले संबंध आहेत.
बरं बरं, काय सांगताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल बैलगाडी शर्यतीच्या संदर्भामध्ये?
जेवढे जास्तीत जास्त लोकांनी यात सहभाग घ्यावा एवढीच मोठी अपेक्षा आहे आपली, कारण मैदानच चांगलं होणार आहे, त्यामुळे काही विषय येत नाही बाकी.
नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव शरद मारुती पवार.
बरं, काय सांगाल तुमच्या जिवलग मित्रांनी भव्य दिव्य असं वासुंदे या गावामध्ये ओपनचं मैदान घेतले, काय सांगाल त्याच्याविषयी?
प्रथमतः मी त्यांची ओळख करून देतो. ते माझे मित्र आहेत, स्नेही आहेत. गेले 8-10 वर्षे झालं त्यांच्या एक मनात होतं की आपण एक बैलगाडा शर्यतीचं मैदान भरूयात. तर त्यानिमित्ताने त्यांनी हे पूर्ण अगदी तुमचे जे काही नियम असतील त्या नियमाला धरून हे मैदान भरवलेलं आहे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या विषयी? तुम्ही मैदानाची पाहणी केली,
मैदान अगदी भव्य दिव्य आहे आणि सगळं व्यवस्थित जिथले तिथं अरेंजमेंट केलेली आहे.
बक्षिसाचं स्वरूप काय काय सांगाल बक्षिसाच्या विषयी? रचना कशी आहे बक्षिसाची?
बक्षिसाचं असं सांगायचं जर ठरलं तर प्रथम बक्षिसापासून तर शेवटच्या बक्षिसापर्यंत सगळी बक्षिसं जे ठरलेल्या नियमानुसार दिली जाणार.
हां, दिली जाणार. हे सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या विचार करून घेण्यात आलेलं मैदान आहे का?
हो, सगळे अगदी सगळ्यांचे विचार करून घेण्यात आलेले आहे.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना तुमच्या वतीने?
तर सर्वांनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा असं आमच्या दृष्टीने असं वाटतंय. आलेल्या सगळ्यांना आम्ही ज्या नियमानुसार ठरले त्याप्रमाणे सगळे हे करूया. या मैदानावरती जे नियमानुसार जे केलेलं आहे त्याच्याबद्दल कुठलंही हे करा पार्सलिटी होणार नाही आहे. ठरल्याप्रमाणे सगळे आयोजन व्यवस्थित होईल.
काय आव्हान करताल सगळ्यांना?
सगळ्यांनी या स्पर्धेत भाग घ्यावा असं आम्हाला वाटतंय.
चालते
जास्तीत जास्त स्पर्धकांनी भाग घ्यावा असं वाटतंय आम्हाला.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. नितीन शेलार, देलवडी.
गाव कुठलं?
देलवडी.
देलवडी. काय सांगाल दादा, मैदानाची बरीच चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये, किती दिवसापासून या मैदानाची तयारी सुरू आहे?
एक 2 महिने झालं मैदानाची तयारी चालू आहे.
बरं, मैदान कसं आहे पळायला, रान कसं आहे, माती कशी आहे?
चांगली आहे, कटण्याचं रान आहे चांगली.
कटन.
हा,
एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
12 फाटे आहेत.
बरं, फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
15 फूट आहे आतून आतात अंतर.
बरं, ओपनचं मैदान आहे त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
हां, पल्ला 1000 फूट पल्ला आहे.
बरं, खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10 ते 15 गट थांबतील खाली.
बरं, आणि निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती फूट जागा आहे?
भरपूर जागा आहे, 1000 ते 1200 फूट पुढं जागा आहे निकाल रेषेच्या पुढं.
बरं, पुढं बैल कोणत्या दिशेकडनं कुठं धावणार आहेत?
पश्चिमेकडून पूर्वेकडे धावणार.
पूर्वेकडे धावणार आहेत.
हां हां,
ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी आहेत का?
हो आहेत ना.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली का?
हा, 2 ॲम्ब्युलन्स आहेत,
पिण्याच्या पाण्याचे टँकर किती असणार आहे?
4 असणार आहेत.
4 असणार आहे. मी गावापासून लांब आहे त्याच्यामुळं.
हा, लांब आहे त्याच्या.
आणि मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
60 ते 70% बॅरिकेड असणार. हा, दोन्ही बाजू.
बॅरिकेड असणार आहे. त्याचबरोबर खाली एका वेळेस किती गट जातील?
10 गट जातील.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
6 ते 7 मिनटं.
बरं, त्याचबरोबर खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो, पट्टीची व्यवस्था
तिथं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आहे. धनावडे बाप्पू आपले, पप्पू मंडले,
हां, त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
मयूर तळेकर, प्रवीण गाठे आणि विकास सर.
विकास सर. विकास सर करणार आहेत. खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे का?
हो आहे ना,
निकाल रेषेसमोर किती कॅमेरे आहेत?
2.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
STC live.
आता सध्या नोंदीला कसा प्रतिसाद भेटतोय? फाटीवरती बैलगाडी मालक येऊन पाहणी करून जात आहेत का?
हो हो, येऊन पाणी करून जातात.
आता म्हणजे काय म्हणणं काय येते बैलगाडी मालकांचं?
चांगली पाटी, काय अडचण नाही. कटण्याचं राणे कुठलं म्हणजे वासरसुद्धा पळतीन असं राणे.
बरं, ज्या पद्धतीने आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावतोय, त्यामुळे या मैदानाच्या अवकाळी पावसाच्या संदर्भातले अपडेट आपल्यातर्फे बैलगाडी शर्यत क्षेत्रातले व्हॉट्सॲपचे ग्रुप आहेत तिथं वेळोवेळी दिल्या जातील का?
हो, दिली.
त्यानंतर त्या मैदानाच्या दिवशी समजा अवकाळी पावसाने हजेरी लावली तर त्यावेळेस कशा पद्धतीने निर्णय घेतला जाईल?
तालुका कमिटी आणि आम्ही आयोजक, आम्ही एकमताने सगळ्यांचा निर्णय घेऊ.
एकदम योग्य निर्णय घेतला जाईल त्या.
हा, एकदम योग्य निर्णय घेतला.
त्याचबरोबर जी बक्षिसाची रक्कम आपण जाहीर केली बॅनरवरती ती सगळी बक्षिसाची रक्कम विजेत्या बैलगाडी मालकांना मिळणार का?
हां हां, हो मिळणार.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंद चालू झाली, सगळ्यांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव, गाव कोणतं?
नमस्ते. पिंटू चव्हाण, कारखेल.
कारखेल. काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, बारामती तालुका, दौंड तालुका यांनी घालून दिलेल्या नियमांनी पार पडेल का?
हो, नियमानुसार होणार आहे.
हे ओपनचं मैदान आहे, त्यामुळे या मैदानाची नियमावली कशी असेल? या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा कुठलाही अवयव पुढे येईन त्याच्यावरती निकाल दिला जाणार.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
100% बाद केली जाणार.
ड्रायव्हरवरती कशा पद्धतीने कारवाई केली जाईल?
ड्रायव्हर दिवसभर त्याला बॅन केला जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
3 गटाचा.
त्याचबरोबर अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
नाही.
ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
ओपनचं मैदान असल्यामुळं लॉबी टचला निकाल असणार आहे.
हां, आणि लॉबीच्या बाहेर एक चाक किंवा बैलाचा पाय गेला तर ती गाडी बाद राहील.
हां, तासाच्या बाहेर.
मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे, लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा गाडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
हो.
त्याचबरोबर खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली, तिथं कशा पद्धतीने नियमावली असेल?
पट्टीच्या पुढं पाय असेल तर ती गाडी बाद केली जाईल.
बाद केली जाईल. त्याचबरोबर दादा, गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा नियम असेल
गटाला समान उतारायचं पुढं चाल दिली जाईल.
आणि सेमीफायनलला
सेमीफायनलला त्या दोघांनी संगनमत करायचं.
संगनमत करायचं? या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय का?
काहीच नाही असं अडचण आपल्याला, आपण स्वतः पाहणी केली, काय अडचण.
तुम्ही स्वतः पाहणी केली? बरं, एक्झॅक्ट पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
एक्झॅक्ट 1000 फूट.
स्वतः टेपने तुम्ही मोजून टाकलेला आहे का पल्ला?
हो हो, टेपने आपण मोजून स्वतः टाकलेलं.
बरं, आणि या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
निकाली पंचवन आबा मदने, नाना गरोट, आबी तावरे.
बारामती तालुका कमिटी सगळी निर्णय देणार आहे.
संघटना. हां, बारामती तालुका.
तुम्ही काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये?
की जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग घ्यावा आणि सहकार्य करावे आम्हाला.
सहकार्य करावे. चालते, धन्यवाद.
आपल्या दादा.
आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष आबासाहेब मदने. आबा नमस्ते.
नमस्कार.
आबा, काय सांगाल, तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीनं आयोजकांनी मैदानाची तयारी केलेली आहे?
आता मैदान आयोजकांनी म्हणजे एक नंबरचं मैदान, म्हणजे आता आपल्या तालुक्यातली तर सगळी मैदानं चांगली होत्यात, पण त्यातली त्यात ही फाटी कटफळ फाटीसारखी एक नंबर केलेली आहे. आणि जसं आपण कटफळला मोठ्या मैदानाचं आयोजन नियोजन केलं होतं, त्याच पद्धतीने इथं पण केलेलं आहे.
मित्राच धर्तीवरती वासुंदे गावामध्ये प्रसिद्ध उद्योगपती अविनाशजी सोनवणे यांनी केलेलं आहे. तर अजून काय सांगाल, त्यांनी आज एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे.
की आता महत्त्वाचा निर्णय म्हणजे गोरगरीब किंवा जो निर्णय घेतला आहे हा गोरगरीब बैलगाडी मालकांसाठीच घेतलेला आहे. की त्यांचं म्हणणं होतं की बाबा आपण प्रवेश फी कमी करू, तर आम्ही म्हणलं प्रवेश फी कमी, मी आणि अभि पाटील म्हणलं की बाबा प्रवेश फी कमी करण्यापेक्षा आपण मेगा फायनल ठेवू आणि अजून 8 दुनी 16 बैलगाडा मालक त्यांना गुलाल मिळेल आणि त्यांना रोख रक्कम स्वरूपात आपल्याला बक्षीस देता येईल.
बरोबर, म्हणजे एकंदरीत 32 बैलगाडी मालक गुलालास पात्र राहणार आहेत.
हो, गुलालात राहणार. हो,
फायनलचे 16, त्यानंतरनं हे 16, 32 जण बैलगाडी मालक गुलालात राहणार आहेत.
हे 16 32 बैलगाडा मालक.
समाधानी मनानं घरी जाणार आहेत ते. तर आता अजून काय सांगाल, कशा पद्धतीनं प्रतिसाद द्यायला हवा बैलगाडी चालक मालकांनी?
आता ह्यांनी तर म्हणजे आता काही ही काही अड्डा फायद्यासाठी घेतलेला नाही, किंवा प्रवेश फी किंवा म्हणजे बाकीकडे जसे अड्डे होतात ते त्यासाठी घेतल्या ना, त्यांनी स्वतः सो खर्चानी स्वतः जसे मोकाशी डॉक्टरांनी केलं त्याच पद्धतीने अविनाश सोनवणेंनी केलेलं आहे.
हां,
तर तमाम बैलगाडी मालकांनी महाराष्ट्रातून म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात ह्या मैदानाला उपस्थिती लावून मैदानाच्या अड्ड्याची शोभा वाढवावी आणि जवळ 32 बैलगाडी मालक गुलालात राहणार आहे. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून सहकार्य करावे. आणि रितसर जशी आमच्या तालुक्यातली प्रत्येक मैदान रितसर होत्या त्या पद्धतीनेच हे जे मैदान आहे ती दौंड आणि बारामती तालुक्याच्या शिववर आहे मैदान. त्यामुळे दोन्ही तालुक्याच्या कमिट्यांनी मिळून आणि आयोजकांनी मिळून ही मैदान आम्ही 100% पारदर्शक पद्धतीनं पार पाडणार आहे.
चालते.
त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदी आजपासून चालू केल्यात, तर तमाम बैलगाडी मालकांनी सहकार्य करावे या मैदानाला ऑनलाईन नोंदी करून.
चालते, धन्यवाद आबा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष अभिजित भैया तावरे पाटील. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली?
मैदानाची आम्ही आज पाहणी केली, पण मैदानाला एवढी जागा आहे, सगळं मोकळं असं पटांगण आहे, तिथं काय बाकीची दुसरी वेगळी परिस्थिती नाही आहे. आणि हे मैदान मुळं असं केलं ह्यांनी की पैशासाठी मैदान भरवलेलं नाही ह्यांनी. ह्यांनी प्रवेश फी ह्यांनी निम्मी करत होते, उलट 1000 रुपये प्रवेश फी त्याची पण 500 रुपये करत होते. पण त्यांना आम्ही सांगितलं हे करण्यापेक्षा तुम्ही मेगा फायनल ठेवा. त्यांनी पण मेगा फायनलला चांगल्या प्रकारचं बक्षीस ठेवलं आणि आम्हाला बारामती तालुका आणि दौंड तालुक्याला प्रतिसाद दिला,
प्रतिसाद दिला, तुमच्या मागणीला मान्य केले आणि जवळपास 32 बैलगाडी मालक गुलालास पात्र राहणार.
मागणीला मान्य केली. 32 बैलगाडी मालक त्याचा विचार करत सगळे बैलगाडी मालक 32 बैलगाडी मालकांना गुलालात ठेवण्याचा ते त्यांचा उद्देश आहे.
आता काय आव्हान करताल ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंद आजपासूनच चालू झालेली आहे. लवकरात लवकर सगळ्यांनी ह्या संधीचा फायदा घ्यावा आणि नोंद करावी.
चालते, धन्यवाद. आपल्या समवेत पाटसगावचे युवा उद्योजक प्रशांत गायकवाड आहेत. प्रशांत भाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीनं मैदानाची तयारी सुरू आहे?
अतिशय उत्तम प्रकारे मैदानाची आत्ता तयारी चालू आहे. म्हणजे 90% अशी तयारी झालेली आहे.
कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांकडून?
चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे.
काय या मैदानामध्ये सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार करण्यात आला आहे, तर काय आव्हान करताल तुम्ही बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन?
हो, आजपासूनच आपली बैलगाड्यांची नोंदी चालू झालेली आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर नोंदी करा. आम्ही येतोय, तुम्ही सर्वांनी या. धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्ते.
तुमचं नाव भाऊ?
आकाश ताटे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
अविनाश भाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त 20 एप्रिलला बैलगाडा शर्यत भरवलेली आहे. तरी सर्व बैलगाडा प्रेमी मालकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून शोभा वाढवावी.
हे मैदान कसं पार पडेल? एकदम शिस्तबद्ध पारदर्शक मैदान पाहायला मिळेल का?
हो,
काय असं अजून काय आव्हान करताल?
जास्तीत जास्त संख्येने बैलगाडा मालकांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं. धन्यवाद.